नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी येते सोलापूरमधून. काँग्रेस आमदार भारत भालके यांच्या समर्थकांकडून सामाजिक कार्यकर्त्याला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. संतोष माने असं मारहाण झालेल्या या सामाजिक कार्यकर्त्याचं नाव आहे. मंगळवेढ्यात रिक्षावर माईक लावून बदनामी करत फिरत असल्यामुळे महिला कार्यकर्त्यांनी या सामाजिक कार्यकर्त्याला मारहाण केल्याचं कळत आहे. मंगळवेढा शहरातील मुख्य चौकात ही मारहाण झालेली आहे आणि या मारहाणीमध्ये या कार्यकर्त्याचे मात्र कपडे देखील फाटलेले आहेत. रोहित पाटील आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. रोहित, आपण बघतोय या सामाजिक कार्यकर्त्याला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे, काय अधिकची माहिती?
स्नेहिल, काँग्रेसचे आमदार भारत भालके यांच्या समर्थकाकडून सामाजिक कार्यकर्ते संतोष माने याला मारहाण करण्यात आली आहे. ज्या पद्धतीने आपण व्हिडिओमध्ये बघतोय की कपडे फाटेपर्यंत या संतोष मानेला मारहाण करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसापासून संतोष माने हे जे मंगळवेढा शहरात रिक्षावर माईक लावून आमदार भारत भालके यांनी मराठा आरक्षणाच्या वेळेस संपूर्ण राज्यभरात जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनाच्या दरम्यान राजीनाम्याचं केवळ नाट्य केलं होतं. राज्यातील पहिल्या मराठा आमदारांनी राजीनामा दिल्याचं नौटंकी केलं होतं. त्याचबरोबर मतदारसंघात कुठल्याही विकासाची कामं झाली नाहीत अशा प्रकारची बदनामी शहरात फिरून ते करत होते. त्यामुळे याबाबतीत जाब विचारण्यासाठी महिला ज्या आहेत ते भारत भालके यांच्या कार्यकर्त्या ज्या आहेत त्यांनी जाब विचारला. त्यावेळेस काही अरेरावी झाली, त्यातूनच भारत भालके यांच्या समर्थकाकडून या संतोष मानेला बेदम मारहाण करण्यात आली आहे.
अगदी बिलकुल, धन्यवाद रोहित, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आमदार भारत भालकेंच्या समर्थकांकडून या सामाजिक कार्यकर्त्याला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. अगदी कपडे फाटेपर्यंत ही मारहाण झालेली आहे.